क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, तमाम राष्ट्रपुरुष व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करत आजच्या या आपल्या आझाद समाज पार्टीच्या पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त आपण जे काय या ठिकाणी उपस्थित आहोत, त्यामध्ये महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब भालेराव, त्याच पद्धतीनं पुणे जिल्हा अध्यक्ष भीमरावजी कांबळे, आमच्या ताई पिंपरी चिंचवड महिला शहराध्यक्ष अनिताताई रिगलान, उपाध्यक्ष सुनीताताई टाक, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा पक्षप्रवेश सोहळा या निमित्त जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांचा मी या ठिकाणी सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष या नात्याने सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो व भाई चंद्रशेखर आझाद यांचे हात बळकट करण्यासाठी ही जी काय तरुणांची जी काही फौज या ठिकाणी उभी राहत आहे, या फौजेमुळं नक्कीच भाई ज्या राष्ट्रपुरुष व महापुरुषांच्या विचारांची जी लढाई लढत आहे ती लढाई आम्ही जिंकल्याशिवाय रा जिंकल्याशिवाय राहणार नाही याची मला आज खात्री वाटते. या ठिकाणी उपस्थित मी सर्वप्रथम सुग्री साब सुग्रीजी साबळे मी यांना या ठिकाणी आमंत्रित करतो व त्यांचा सर्वप्रथम पक्षप्रवेश करून घेतो व त्याकरिता मी बाळासाहेब भालेराव यांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम त्यांचा पक्षप्रवेश करून त्यांचं पक्षामध्ये स्वागत करावं. तुम्ही असंच यायचं व त्यांचं नियुक्तीपत्र पुणे जिल्हा शहराध्यक्ष भीमरावजी कांबळे यांनी द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांचं काही नसतं, ही तुम्हाला खात होतो आम्ही आणि मुद्द्याच्या समाजात सुद्धा. आता पुढे चालून हे आपलं काहीच राहणार नाही, कारण आपलं सगळे तालुक्याला राहणार. जो आहे तरी
फक्त काय ना त्यांनी
पळाल्याशिवाय ते बाहेर सुद्धा पडत नाही आपल्याला त्यांचं नाव घेतल्याशिवाय लोक
आजचं नियोजन केलं होतं, दोघं जण पण झाले तर तुम्ही पाचच घेतले होते. नियुक्तीपत्राची जबाबदारी घ्या.
बरोबर
बरोबर.
मला पॉलिटिशियनबद्दल काय माहिती नाही आहे आणि मला फर्स्ट ऑफ ऑल पॉलिटिशियन नाही आवडत. माझं फक्त आंटीला म्हणणं हे होतं की मला अशा लोकांशी भेटायचं आहे जे मी सोशल वर्क, ऑलरेडी मी सोशल वर्क करते. माझ्याकडे फायनान्स येतो, तो मी लोकांसाठी यूज करते. मला कोणत्या गोष्टीची गरज नाही. पण मी आंटीला म्हणले तर आंटी मला बोलते, एक आहेत आमची टीम, त्यांच्याशी तुम्हाला भेटवते. सो मला खूप छान वाटलं. पण मी पहिली भेट झाली की अरे हे कोण आहे, लोकांची कसं भेटलं सोबत. पण ठीक आहे, अ, मी नक्की त्यांच्यासोबत काम करेन आणि माझे खूप सारे प्लॅनिंग्स आहेत की लोकांसाठी खूप काम केलं पाहिजे. फक्त दाखवायचं नाहीये तर करायचं आहे, जे माझा हेतू आहे. आणि माझ्या ज्या एजमध्ये मी आहे, मला खूप लोकांसाठी काम करायचं आहे. डझंट मॅटर पैसा आहे का नाही, पण मला काम करायचं आहे. सो माझा हेतू हाच आहे की मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेन आणि अ, नक्की अ, जी पब्लिसिटी आहे माझ्याकडे, मी नक्की त्याला यूज तुमच्याकडे येण्याचा.
त्याच पद्धतीने आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे नव्याने नियुक्त्या होत आहेत, अतिशय मला आनंद होतोय. कारण का तर आजाद समाज पार्टी ही येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये प्रस्थापित होण्याच्या मार्गावर आहे, मार्गस्थ आहे. तर आज तुम्ही येणं म्हणजे एक इतिहासामध्ये तुमचं नाव कोरण्यासारखं काम. आज तुमच्यापासनं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर नाव अजून लौकिक होतंय, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, तर लोकांपर्यंत पोहोचवतायच नुसतं नव्हे तर भविष्यामध्ये जो कोणी व्यक्ती आजच्या काळामध्ये होता आझाद समाज पार्टीसाठी एक निगडीत काम करत होता, तो भविष्यामध्ये तो माणसाचं नाव काढल्याशिवाय राहणार. त्याच पद्धतीने मी सांगू इच्छितो, आज भाई चंद्रशेखर आझाद हे तमाम भारतामध्ये अन्याय अत्याचाराविरुद्ध, शोषित वंचितांच्या कल्याणासाठी, शोषित वंचितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आज घराघरामध्ये जाऊन काम करत आहे. याचं कारणच एक आहे, आज भाई चंद्रशेखर आझाद हे एक नवीन सूर्य सूर्याच्या किरणेसारखं आज प्रकाशित होते पूर्ण भारत देशात. तर मला या, या ठिकाणी एवढंच म्हणायचंय, आज ज्या ज्या पद्धतीने तुम्ही एक ताकदीने या ठिकाणी भाऊनी विशाल भाऊनी म्हणले की येणाऱ्या काळामध्ये मी आज एकटा आलो, दोन आलो, दहा आलो, पण येणाऱ्या काळामध्ये मी या ठिकाणी शंभर लोक घेऊन भाऊ विशाल भाऊ खरं खऱ्या अर्थाने हेच ताकद आहे. आज तुम्ही जर चार पाच जरी जरी आले असेल, येणाऱ्या काळात शंभर येतात, म्हणजे ह्याचा अर्थ एकच की तुमची ताकद आहे. त्याच पद्धतीने आता ज्या ताईने एक एक वाक्य बोल बोलले की पैशाला मी व्हॅल्यू देत नाही, परंतु कामाला व्हॅल्यू देतो. तेच सांगायचं ताईला पण आज आझाद समाज पार्टी देशामध्ये पसरते म्हणजे त्याचं एकच कारण आहे, शोषित वंचितांच्या कल्याणासाठी त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या गोरगरीब हा गोरगरीबच होत चाललेला आहे, श्रीमंत हा वर्ग श्रीमंतच होत चाललाय, अशा अनेक प्रश्नाला घेऊन आझाद समाज पार्टी पूर्ण भारत देशभर काम.
तरी मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. मी या ठिकाणच्या नव नव्याने जे प्रवेश झालेला आझाद समाज पार्टीमध्ये या सर्व माझ्या मार्गदर्शक, माझे मित्र यांचं मी, माझी ताई यांचं मी सहर्ष स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण एकजुटीने, एकमिटीनं आपण आझाद समाज पार्टीला जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करू. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद.